काय काय फिल्टर कुठे?
चक्कर आली मम्मीला हसून हसून ना मी.
मराठी
कसं वाटलं? काय केलं ताई? मामाने काय केलं सांग ना. अरे सांग
चुलीत मागणं लाकडं टाकले.
मामा या काय? अरे पुढची लाकडं टाक.
मामा तिथं नको टाकू लाकडं.
ऍक्शन बोल.
चला, एक तुझ्या हातात घे, तुझ्या हातात घे, तुझ्या हातात घे.
Morya to you happy birthday to you.
जावा ना जोरात, एक साथ धावा ना मम्मी जाऊ जा.
जय शिवराय, जय अग्रिकुल मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या अग्रिकुल मराठी युट्यूब चॅनलवर. आयोग तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच असाल पाहिजे. आज आपण आलोय दापोड्याला मम्मीच्या बड्डेला. आम्ही आज फार्म हाऊसवर जाणार आहे. कसं असतंय ब्लॉग, तयारी तर पूर्ण झालेली आहे. अजून बाकीताईचं सर्व येणं बाकी आहे. आम्ही पण इकडनं निघू. चाव्या विसरता कुठं पण रस्त्यावर टाकून जाता तुम्ही.
ए म्हणजे
ते या झाले सगळी. आता निघले बघ कम्प्लीट झाली मम्मी तयारी. बोललेलो काही चार वाजतील. किती वाजलं?
तुझ्यासाठी थांबलो ना तू बा तू दोन चहा येणार होतास तर
चार वाजले मला माहिती होता. मी बोललेलो चार वाजतील, तू दोन वाजता बोललेली. अजून काम बाकी आहे म्हणा माहित.
मग आता काय नाही, गाडीन भरायचं फक्त.
चला मग गाडी अजून पप्पा यायचा बाकी आहे.
चला,
पप्पा गेले कुठेतरी. मम्मीने बघा गजरा बनवायला घेतले. गजऱ्यांची ऑर्डर द्यायची असेल तर नाही देऊ शकत, एक्सपेन्सिव्ह आहे, महागात पडेल.
तो माझ्यासाठीच बनवले.
अं, तुम्हाला पाहिजे असेल तर भेटेल पण हजार रुपये महागा पडेल.
प्रिम प्रिय पुस्तक
आम
ऑर्डर माझ्या रागान द्या, म्हणजे हजार रुपये, दीड हजार रुपये द्यायचा, पाचशे म- हजार मम्मीला, दीड- पाचशे मला.
आमच्या दरपुला द्या ना एक घालायला.
प्रणयासाठी तर त्यांनी उपवास पण केले वट पौर्णिमेचा. तुझा उपवास आहे का ना?
तुला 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 पहिला तुला बघ खोकला म्हणजे तुला पाहिजे, तुझी आठवण काढली. तर बघू शकता पामावशी तयारी. बापा थम्सअप, कांद, बटाटी, कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक पका भरले मम्मी. आणि गाबोली चण आणि जेवणाची सोय.
तुझा ब्रँड तुझा तुझा ब्रँड पण घेतलाय.
काय माझा ब्रँड काय हो बघ माझा ब्रँड तो पण शेवटचा दिवस आता पियाचा. थम्सअप बिम्सअप सगळा सोडणार आता.
का?
जेवण नाही जात ना थम्सअप पिल्यावर.
कोण सांगला असं असतं?
मग हा मग बाईला पण विचार, जेवणावर असर पडतो जास्त थम्सअप पिल्यावर.
जिमवाले का?
मग भूक कमी लागतं ना. मग आता जिम चालू करायची आहे ना, बड्डे झाल्यावर. ए उचल चल, आला बसाला राजा सारखा मोठा तो.
मम्मी उचलले हो काय नाही.
मग अरे बाबा मेन तो आहे, तो नाही आला ना जेवायला, असं तो तो तोंडाकडे बघत राहायला लागल.
काही नाही, आम्ही चुलीवर बनवू, चुलीवर बनवू, चुलीवर कर,
काय मामा यो नसला तर जेवण बनल का तरी? कसा बनल?
चुलीवर.
कुठात लाकडा मग बनव तुझ्या निम्मत. चला एक पिशवी नाही ठेवली तर दमला घरी. हा
जमला नाही, वजन बघ कवराय तो.
ही बघून घेते.
आह.
काय त्याच्यात काय त्याच्यात
आह. लय जर आहे.
मला माहिती ना, मग मी बघलो ना सगळ्या वस्तू हलक्या बघून घेते का.
बरोबर काय आहे बरं?
मग आवरत आरवा पडलेच तर काय बघून दे.
पप्पा सांची सोय आहे ती.
तुला पण उचलेल
हा? आपण
ते पोरी का बोलत तुम्ही?
आता
ए तिकडे मारते बाई, बाई तुझ्यावर मारला.
ए मामा, मेरा मामा बनाता है क्या?
मामा मामा बनवील बरोबर. मामा रातच्या मला मेसेज करतो की आमल्याला हाय करताना पुरं काही बोलत नाही.
हा का? तू सोड, तू दरवाजा का धरून उभा?
टमाटर पडलंय म्हणून.
तुला टमाटर खावाचा तसा सांग,
अरे तू हवा खात तिथं इथं चार्जिंग संपली बाई.
जे टमाटर खातो. सोड, दरवाजा का धरून ठेवले तुम्ही?
आता कुठे ठेवशील?
कॅमेऱ्यान बघ किती दिसते, कॅमेऱ्यान दिसते. ब-
ए, आणि वाकरा तिकडं पकडते.
ती क्लिपच नाही आली मला तर वाटतं तुझी.
यो यो मधी मधी येते.
मामाने झुम केले माझं मधी मधी नाही तर लगे बघ झुम केलं तर आता बघ खोटे.
झूम नाही केला.
आता या केला झुम झालता का नाही करा बोल. कॅमेरा पकडायची स्टाईल पण बघा मामाची, कुठं पकडले मोबाईल.
भाई
फुल गाडी सामानाने पॅक झालेले बघू शकता.
शेगडी तिकडे ऍडजस्ट होईल का भाई?
कुठे ऍडजस्ट करायची?
तिकडे पुढे
नाही ऍडजस्ट होणार. काय मामा कॅमेरा कसा धरते?
तू नको मस्ती करू.
बाईची काय केलेली मेहनत
मग कोण मस्ती करेल?
आवल मेहनत करून व्हिडिओ व्हिडिओ
शे.
तुला ना अर्धा इथं अर्धा तिथं बसशील
तुकडा करायला
तुम्ही काय आल्या माहितीये का बोलायला?
आणि ब्लॉग एंड करतो.
बॅ बॅगी मुलं आल्या होय ताई, बरोबर ना? एवढा लेट आला त्यासाठी.
बरोबर, बॅगच पाहिजे होती आम्हाला.
तर तुम्ही वरती गेल्या बरोबर येतं.
अरे चावी बघ कशी आहे, चावीचं तुकडं झाले दोन होतात ते. हा आई शपथ, मी माझा तोराचा संबंधच काय तर तुम्ही तीच चावी आणली.
तुम्ही तोडली बिजा क तुम्ही डिक्की खोलली का ईशा?
मी ना कोल्ली डिकी आणि कोल्ल्याली. आर दर्पणला बोल त्याला. मी पण माझीच बॅग घेईन, दुसऱ्यांची नाही घेणार.
ती मला बोलते ते आणतील बोलते बॅगी.
कोण?
पूल मध्ये जायचा पण ते बोलते मी उडी मारी पूल मध्ये.
पकडला पकडला. हे बघ दीदी या करते ना. आपण कुठे आल्या सोनाज?
फार्म हाऊस वर.
कुठला?
माहिती मला
कोणाचे पाम काय आहे आज? कोणाचा बर्थडे?
मम्माचा.
मम्माचा बर्थडे आहे का?
चला आता आम- चला आता आम्ही मम्मा मम्माला दाखवतो.
नको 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 नको.
आता तुम्ही मम्माला विश करा. मम्मा हाय कर. मम्मा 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 हाय कर.
आता चला हाय.
आता मामाला कामावर लावलंय.
बाबा बाबा
कामावर लावलाय.
माझा ब्लॉग बनवतो बघ, किती चांगली पोर आहे.
आता सोना माझ्याशी मस्ती करेल, मी सोनाला उचलेन आणि पूलमध्ये टाकेन आणि मम्मीला नाव सांगेन
नाही
जा खेळ जा.
सोना पूलमध्ये उतरली.
नाही, ऐसा बिलकुल नाही होएगा.
बघ बारकी पोर आहे तरी ब्लॉग बनवता येतं. तिथं अजून आम्हाला कवटा नाहीत.
फुग कुठे फुग?
फुग काय माहिती.
फुग तर आमच्याकडे बलून.
आणलं नाही वाटतं बाई मला तर वाटतं का आणलं.
चला आता चिव.
तिथं स्विमिंग पूल भरला नाही दीदी, बस पिक्चर आता केक कापल्यावर. बघू शकता फायनली फार्म हाऊसवर तर आलेलो आहे. फार्म हाऊसवर येऊन खूप टाइम झाला. या साईडला किचन आहे ना, या साईडला सर्व रूम आहे ना, स्विमिंग पूल पण बघू शकता तुम्ही. मम्मीची मेकअप चालू आहे आणि इकडे किचनमध्ये जेवणाची प्रिपरेशन चालू आहे, बघू शकता तुम्ही. मला पण शेअरिंग करू शेअर सोना, शेअरिंग सोनाला भेटणारच नाही मी. कबड्डी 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 तुला भेटतच नाही मी. शेअरिंग करू, शेअरिंग शेअरिंग सोना पक्का शेअरिंग.
ठीक आहे, मी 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 देईन मी देईन.
तू देशील मला, तुझ्यावर भरोसाच नाही, कालीचा भरोसा नाही तुझ्यावर मला.
ठीक आहे, मी तुला जास्त देईन आणि मला कमी. ठीक आहे,
नको ना तुला.
मला पाहिजे थांबा.
तर फार्म हाऊस येऊन कसं वाटते तुला?
मस्त.
मस्त वाटतंय का?
आणि तू असला तर घाण.
गजब बेइज्जती आहे असं आहे का? ठीक आहे मग कट्टी
सॉरी
ठीक आहे, आता ये मागायला खायला.
सॉरी, तू असला चांगला.
तर जेवणाची चूल पेटवण्यासाठी ताईची बघा किती धडपड. हा ताई
प्लास्टिक.
मग घ्यायला पाहिजे ना. मग
मामा बोलतो किती ब्लॉक घेतो.
मला काम धंदा ते आहे, ते नाही गेलं तर पैसा कसं भेटेल?
पैसे भेटतील ना मामा.
मग तुला पा तुला पार्टी देऊन काय? आता सोनाला माझ्या समोर सिसो केला होता. सोना माझ्यासोबत खेळशील ना?
कोई जरूरत नाहीये.
दे दादा दा दोन मिनिटं प्लीज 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 दोन मिनिटं.
तुम्ही पण ब्लॉगर आहे. छोटा बच्चा क्या
हा हा छोटा बच्चा है मैं. ए दिदू बनव ना आमचे व्हिडिओ, काढ ना ब्लॉग.
समझ नहीं आता.
गाणं बोल, गाणं बोलते बघा आता आमची सोना गाणं बोलते, गाणं बोल.
लाईट गेले. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसत. अजून अजून डोळ्यात घाल, अजून डोळ्यात घाल.
बघ ना
बघ आता. काजळ लावून आली मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शिंकारा साज दिसली नाही बस भर माझा फोटो माझा काढ.
पिंग घातलं मी पण आज तिचं कार. बस बस बस.
मी बदल मी
तर आता आमची डिडू आम्हाला चायच्या कप मध्ये थंडा देत. सगळ्यांना मोठ्या कप मध्ये दिला ना, आम्हाला चायच्या कप मध्ये दिलं. वा दोन दोन का? हा मस्त, thank you. काय केलं ताई मामाने? काय केलं सांग ना. अरे सांग
चुलीत मागणं लाकडं टाकले.
मामा या काय? अरे पुढची लाकडं टाक,
मामा तिथं नका टाकू लाकडं.
पुढची लाकडं टाकायची तर मागची टाकतो तू, काय आहे का नाही?
लवकर चालला पाहिजे.
वा काय डोका आहे रे तुझा.
अहो जा- काय जाळायचं नक्की चूल की आणखीन काय जाळ?
शी शी, तुम्हाला दोघींना नाही घेतली. शी या, तुम्हाला दोघींना नाही घेतली.
तिघांना
तुम्हाला पण घ्यायला पाहिजे तिथं जावा तुम्ही पण. इथं काय करता तुम्ही? हे ज्यादा नाटक नाही करणे का, हे आम्हाला घर आहे. हे बघ, मस्ती नको करू पप्पा बघता बघ.
हा मग काय तुझा त्रास का देतो आम्हाला?
तुला त्रास देते का तू मला त्रास देतो? हे बघ कोण त्रास देते सर्वांना माहिती आहे.
ती दोन स्टेपच चाला, कारण की तू पुढे येशील ना, ते लोक अजून इथपर्यंत येतात. मग त्यांना काय वाटतं की इथपर्यंत यायचा, म्हणजे तुम्ही इथून गेले तर.
हा, तुम्ही लवकर आहोत.
यांना घेतलाच नाही, सगळ्यांना लेडीजला घेतला. तुम्ही काय करता इथं? काय समीर, तिला घेतलाच नाही.
आता सकाळपर्यंत टेक घ्यायला.
मग तुला घेतलाच नाही, पोरगी आहेस ना मग.
मी लेडीज नाहीये. हा मग मी लेडीज थोडी.
ए चला, एक ए इकडे बघा,
ते लेडीज लागलात, मी लेडीज नाही.
कॅमेरा रोल ऍक्शन बोल.
चला एक दोन भक्ती, चला हा या, चला या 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 या. स्माइल करत या, एकमेकींना बघा, निघा. स्माइल करा, एकमेकींना बघा, निघा निघा निघा. वेळ घेऊ नका एवढा.
होय, ठीक आहे का? मीटिंग मीटिंग बोलते.
हा मग हा चला बघा बघा, निघा.
वेळ घेऊ नका.
यो टेक आहे का?
हा चला,
सेकंड सेकंड
हा चला बघ इकडं, अक्षरा समोर बघ.
परफेक्ट येतात, परफेक्ट येतात.
हा चल चल, ऐका ना, आता मम्मी जवळ जावा ना जोरात, एक साथ धावा ना, मम्मी जवळ जा.
हे सगळे मागे जा, सगळे मागे जा.
हा ठीक आहे, मन नाही भरलाय त्याचा.
का सांगतात तुमचं काय ते तुम्ही सगळ्यांना का सांगता?
Two three four
Three five six seven eight go.
Action.
ये हा मस्त मस्त छान. आरती घेतलं घेतलं, तू अजून भडतो.
Very good.
चला चला, एक दोन, मम्मी नाईफ घेते, नाईफ घे
Mummy काय नाही घरान सुरी बोलते तू.
तुझी जिबान. जावा चला.
नाही, पटापट घ्या, कल सुबह अलिबाग जाने का है.
हा कल सुबह अलिबाग जाने का. मम्मी आणि तुम्ही मग लक्षात ठेवा,
ए आपण मग नेऊया ना जंगलान.
ज्याचा बर्थडे तोच कापणार आहे मम्मी, कोणी दुसऱ्याने चाकू आतमध्ये टाकू नये.
हा आधीच सांगता ते लाड नाही झाला ती काय बघत मम्मी कर बघून काय ना होणार.
डायरेक्ट ए टुट्टूला बसू का टेबलवर?
हा जमल, त्याला सूट आहे. शिकायला पाहिजेत ना. तीन वर्षांनी शिकली ना?
दोन
नाचा तुम्ही, नाचत नाही का?
दोन. सगळा फील देता मॅक.
मग विषय आहे का?
नाच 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 नाच.
ऍक्शन बोल.
चला एक दोन तीन, Ganpati Bappa
Morya. <laughs> To you happy birthday
happy birthday to you, happy birthday dear Akash Saheb, happy birthday to you.
happy.
A bar bar दिन ये आए,
बार बार दिन ये जाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
आरती चालू, आरती आरती.
Happy birthday to Akka Saheb. Happy birthday to you. दोन मिनिट थांब, दोन मिनिट, माझा फुटेज पूर्ण होऊ दे. माझा फुटेज होऊ दे. थांब थांब, दोन मिनिट.
ओ वाव वाव वाव.
आवडला ये.
बाबा ये बघ जोकर. ये शी. काय या?
लाईट इथं मार, लाईट इथं.
अरे मारले लाईट. मॅकनी.
कोणता
सोना बाजूला, सोना बाजूला, सोना बाजूला.
अरे देवा. Lightman, cameraman.
सोना मस्त.
का मग केक कापायला कशाला गेली त्यांचा?
ताई, नाही ना ताई.
पहिला मला माकवला ते कोण सांगणार?
ए, दे ना, तो कलर करून देल मोबाईल.
मोबाईल पकडायला दे, मोबाईल पकडायला दे.
ए भाई दादा परत घे समीर. सोना ये. सोनू ये, चिव ये. असंच चालणार आहे.
असाच फुल जोश.
Happy birthday.
काय पाहिजे अजून जावाय ना? जावाई रुसल्यान हा, नाही तर परत बोलशाल जावाई रुसल्यान गो.
इकडे दाखव.
चोकर बोलता ना काहीतरी मम्मी बघतो ते.
तुला नंतर व्याख्या सांगतो मी.
हो सांग.
नाही का?
नाही पप्पा पीत नाही पप्पा.
तुम्ही तुम्ही नाही भरवला.
आता आईला बरोबर पप्पा सांगा, मिनी खाला म्हणजे मम्मीनी खाला.
सेम.
एक युनिट, एक युनिट.
इकडं मामाने पण तारा केला स्विमिंग पूल मध्ये. बघू शकता सर्व बर्थडे सेलिब्रेशन तर झालेलं आहे, सर्व बसलेले आहेत आपली फ्रेंड सर्कल आणि छोटे मुले सर्व स्विमिंग पूल मध्ये आणि मामा.
लागला तरी मी कढई तापवली, कांदा कापताना बोट सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
पण जा.
माझी पाठी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नटी सावरी म्हणून हो गजरा दिलभरा. राधिका, तुम्ही जरा.
ये मामा अरे हा मामाची जाऊ तिकडे बा.
हे बघा सगळ्यात मोठा बारीक पोऱ्या, हे बघा बारीक पोऱ्या बघा.
अरे इंस्टा लाईन, युट्यूबला टाक, फेसबुकला टाक. मी आज तर कोणाला घाबरलो नाही ना, घाबरणार पण नाही.
लोकांना घाबरवतं फक्त.
ए! ए, आम्ही प्रणय.
असा निशा पाठवला ना, असा निशा पाठवला ना.
ए!
ओय, चल, मला समजलं तुझी नतीची मला स्विमिंग पूल मध्ये टाकायला चालले. लय हुशार बघ.
आज घोस्ट प्रँक करणार आहे खतरनाक. कुणालाच काय आयडिया नाही. फर्स्ट टाइम ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं अमेझॉनवरून, पंधराशेचा का बाराशेचा ऑर्डर केला होता. मी प्रँक करायला होतो सर्वांसोबत. रिॲक्शन बघूया कसं येतं हा मास्क घातला तर. चला मास्क घालून तुम्हाला आधी दाखवतो ना, मग ब्लॉग कंटिन्यू करू. कसा वाटते टाटा अंजू कमेंट करून नक्कीच सांगा. पार्ट टू पण लवकरच घेऊन वॉशरूममध्ये आलोय, कारण की ते कोणाला समजणार नाही माझी प्लॅनिंग त्याच्यामुळं. तर चला प्रँक करूया आता. कोण पहिला बकरा भेटतोय, चार पाच तरी बकरं भेटायला पाहिजे, चांगलं रिएक्शन आलं पाहिजे, पैसा वसूल प्रँक झाला पाहिजे.
याला दाखव, याला दाखव, डबल डबल याला दाखव.
अरे तांबाची हिंमत नाही, सरळ गेले बघत बघत तसंच गेले.
हा होता प्रँक. तो प्रँकचा उलटा बाप.
अजून काही नाही झाला. हे असंच होतं, मेन मेंबर तर बाकी आहेत माझं. हे असंच होतं, मेन मेंबर तर बाकी आहेत माझं.
हा तिथं मेन कर.
एक फसला, आपण दुसरे करूया आता.
काय नाही.
हे कुठे फिल्टर? काय का फिल्टर कुठे? अजून सनकन वाजव, सनकन वाजव.
भेटला ना सरप्राईज, सापडली काय हेडशॉट दिला डायरेक्ट.
थांब ना जरा, त्यांच्याकडे जा ना तिथं तर बाबा बाबा डायरेक्ट
तिकडे चालले आहे पहिले सरप्राईज. भाऊजीने आधी सेटलमेंट करून ठेवलेला,
लगेच भाऊजी इथे येऊन बसले का?
म्हणून इथे येऊन बसलो. मजा आला ना, सरप्राईज भेटला ना.
माझं नशीब, माझं नशीब तो तिकडनं आला ना तेव्हाच मी बघितलं.
पण ताई ताईने फक्त एक सेकंड
तुला नाही करणार त्याच्यावर नव्हतं करणार.
ए, तू तिकडेच मारले ना?
चटाक.
दिला ना अटॅक, तो टायटल ठेवायला भेटेल.
ए, तिकडेच मारले ना, आम्ही नाही.
ही लपू लपू लपू.
आईला कचरी यायला आठवणी
हे पण मम्मी नाही पिली, मम्मी नाही पिली आवशी पण.
मम्मी नाही दिली. ते जाऊ दे, तुम्ही तर काय नाही पनुताईनी चापण मारत माझे अशी दिली जोरान माझ्या मगाशी.
काही नाही ना. तुला मी इशारा करतो तर तिघी पन्नास स्टॉक याच्यानं चाललं.
हा यो मी याची वाट बघतो.
ती भक्तीताई इथं मनोरंजन तिला पण करायचंय ना म्हणून.
हे जा ना आता पाण्यान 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 जा.
नको पाण्या सगळ्यांना चौरा नाही रिएक्शन भेटणार भाई.
भेटेल भेटेल.
मजा आली ना? काय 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 नाही काय नाही काय नाही, तुम्ही बसा आता. का ए त्या व्हिडिओ मध्ये नाही, आमचा व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
कच्चाली मुलं घ्यायचं नाही.
तुम्ही झोपता कशाला बाहेर या. कुठे गेली कुठे गेली? होय.
कैसा लगा कैसा लगा?
कुठे गेली? ए, कुठे मम्मी? हसून हसून ते मम्मी ए, हसून हसून काय झालं? चक्कर आली मम्मीला हसून हसून ना. मी मराठी कसं वाटलं? आता झोप येईल तुम्हाला? झोप येईल का? आपला मेन माणूस भक्तीताई बाकी आहे बस. तरी जास्त घाबरले नाही. थांब ना, अरे अरे काम आहे, अरे अरे थांब थांब, पाच मिनिटं तुला शपथ.
ए दर्पण घे ना.